तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत चपला व बूट या दिशेला चुकूनही ठेवू नका. घरात गरिबी तर येतेच, पण घरात संकट व दारिद्र्य सुद्धा येऊ लागतं. वास्तुशास्त्रात चपला व बूट ठेवण्यासाठी एक निश्चित जागा सांगितलेली आहे, कारण घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा पसरवण्याचे काम चपला व बूट करत असतात. कारण यांना आपण पायात घालून बऱ्याच जागी जाऊन येतो. चपला व बुटाद्वारेच घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करते, जे घरातील लोकांच्या प्रगतीमध्ये बाधा व अडचणी येऊ लागतात. काही लोक चपला व बूट दरवाजाच्या उंबऱ्यावर सोडून घरात येत असतात, तर काही लोक पायातील चपला व बुटासकट घरामध्ये येत असतात, सगळीकडे वावरत असतात. पण वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. चपला व बुटामध्ये खूपच नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे आपल्या घरात बऱ्याच अडचणी येऊ लागतात, याची आपल्याला सुद्धा कल्पना नसते. तर मंडळी, दरवाजाच्या समोर ठेवलेल्या चपला व बुटाकडे आपलं एवढं लक्ष जात नाही, पण यामुळे घरात खूप अडचणी येऊ लागतात, याची आपल्याला कल्पना सुद्धा नसते. कारण जेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते त्यावेळी जर आपल्या दारात चपला व बूट असतील तर सकारात्मक ऊर्जा ही नकारात्मक ऊर्जेत बदलून जाते. आपण जेव्हा आपल्या कामासाठी घराबाहेर जातो त्यावेळी किंवा आपण घरात प्रवेश करतो अशा वेळी आपली चपला व बुटावर नजर पडत असेल तर आपल्या कार्यात अडथळे आल्याशिवाय राहणार नाहीत. आपण घरामध्ये खूप पूजा अर्चा करताय, पण अशी चूक जर आपल्याकडून होत असेल तर आपल्याला यश व सुख समाधान मिळत नाही. यामुळे चपला व बूट ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे हे माहीत असणे अगदी गरजेचे असते. वास्तुशास्त्रानुसार चपला व बूट आपण झोपतो त्या बेडच्या खाली चुकूनही ठेवायचं नसतं. यामुळे आपल्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव खूप वाढत असतो. यामुळे आपल्याला डिप्रेशन, टेन्शन किंवा मानसिक तणाव होऊ शकतो. त्याचबरोबर काही स्त्रिया घरामध्ये चपला घालत असतात, पण देवघरात व स्वयंपाकघरात चपला वापरू नये. यामुळे माता लक्ष्मी व अन्नपूर्णा दोन्ही नाराज होतात. यामुळे आपले धन हळूहळू खर्च होऊन आपल्या घरात गरिबी येऊ लागते. घरात उत्तर, पूर्व व ईशान्य दिशेला चुकूनही चपला व बूट ठेवू नका. तसेच स्वयंपाकघराच्या किंवा देवघराच्या भिंतीला चपला किंवा चप्पल स्टँड चुकूनही ठेवू नका. यामुळे ग्रहदोष लागतो. चपला व बूट स्लॅबवर चुकूनही ठेवायच्या नसतात. यामुळे संपूर्ण घरात नकारात्मक शक्ती पसरत असते. याचा परिणाम संपूर्ण घरातील लोकांवर होत असतो. यामुळे घरातील लोकांची प्रगती सुद्धा थांबत असते. घरामध्ये चपला व बूट अस्ताव्यस्त व उलटे सुलटे पडलेले असतील तर घरामध्ये शनिदेवाचा प्रभाव खूप जास्त वाढत असतो. ज्या घरामध्ये शनीची कुदृष्टी आहे त्या घरात कधीही शुभ गोष्टी घडत नाहीत. त्या घरात नेहमी अशुभ गोष्टी घडू तर चपला व बूट ठेवण्याची योग्य दिशा घेणार आहोत.
चपला व बूट पश्चिम दिशेला ठेवणे जाते ही दिशा
शनिदेवाची आहे, जी पायाचे कारक आहेत.
तर मंडळी, आपण चपला व बूट ठेवण्याची योग्य दिशा जाणून घेऊयात. चपला व बूट पश्चिम दिशेला ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण ही दिशा शनिदेवाची आहे, जे पायाचे कारक आहेत. चपला व बूट पश्चिम दिशेला ठेवल्यास शनिदेव शुभ असे फळ आपणास प्रदान करतात. पण चपला व बूट घरामध्ये पाहत आहेत असे ठेवले पाहिजे. घराच्या बाहेर चपला व बूट पाहत आहेत असे ठेवल्यास आपणास शुभ फळ प्राप्त होणार नाही. तर आपणास पश्चिम दिशेस चपला व बूट ठेवायचे आहेत. जर आपणास पश्चिम दिशेला चपला व बूट ठेवणे शक्य नसेल तर आपण दक्षिण दिशेला चपला व बूट ठेवू शकता. जर आपल्याकडे जुने चप्पल बूट असतील तर त्याचा तुम्ही वापर सुद्धा करत नाही असे चपला व बूट घरामध्ये चुकूनही ठेवू नका. यामुळे घरात शनी, राहू, केतू यांचा प्रभाव वाढू लागतो. परिणाम घरात भांडण, क्लेश, मतभेद व एकमेकाचे मत न जुळणे अशा गोष्टी घडू लागतात. यामुळे जुने चपला व बूट घरामध्ये चुकूनही ठेवू नका. जे चप्पल बूट खराब झालेले असतील ते लवकरात लवकर घराबाहेर करा व जे चांगले असतील ते दान करा. त्या अर्थी आपल्याला शुभफळ असे प्राप्त होईल. तसेच चौकटीच्या समोर चपला व बूट अस्ताव्यस्त अवस्थेत असतील तर शनिदेवाचा कोप आपल्या घरावर नक्की होतो, कारण शनिदेव अनुशासनप्रिय देवता आहेत. तसेच तुळशीच्या जवळ चपला व बूट चुकूनही ठेवू नका. यामुळे माता लक्ष्मी घरातून निघून जाते. यामुळे चपला व बूट ठेवण्याची योग्य दिशा म्हणजे पश्चिम दिशा आहे. या दिशेला चपला व बूट ठेवल्यामुळे शनिदेवाचा आपल्यावर आशीर्वाद राहतो, कारण शनिदेव हे पायाचे कारक आहेत. पादत्राणे आपण पायामध्ये घालतो, यासाठी आपल्याला चपला बूट ठेवण्यासाठी पश्चिम दिशा निवडली पाहिजे. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. बोला हर हर महादेव.